मराठा आरक्षणासाठी सोलापूरमध्ये manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली शांतता रॅलीची सुरुवात जी आहे ती सोलापुरातील छत्रपती संभाजी महाराज चौकातून झालेला आहे. मोठा प्रतिसाद जो आहे तो या रॅलीला मिळताना दिसतोय. आपल्यासोबत खुद्द जरांगे पाटील आहेत. पाटील साहेब, काय सांगाल, इतका मोठा प्रतिसाद, पश्चिम महाराष्ट्रातील रॅली जी आहे ती सोलापूरमधून सुरुवात झालेली आहे, काय वाटतंय?
मराठ्यांना सरकारचा अन्याय नाही सहन होत. आता मराठा यांनीच मोठं केलंय. भाजपमधल्या मराठ्यांच्या नेत्याला, शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसच्या मराठ्यांना मोठं करायचं काम मराठ्यांनीच केले. परंतु आता मराठ्यांना सहन नाही होत, तर आपल्या लेकराला आरक्षण मिळायला लागलं तर हे मी तर मराठ्यांचा मुलगा म्हणून काम करतोय. मला manoj jarange पाटलाला आपल्या घेरलंय, उघडं पडायचं काम केलंय त्या सरकारनं, आता याला उघडं नाही पडू द्यायचं. जातवान मराठी आता घरी नाही बसू शकत. स्वतःचा लेकर स्वतः जात मोठं करायसाठी घराच्या बाहेर पडले. नोकरदार मराठा असू द्या, व्यावसायिक असू द्या, शेतकरी असू द्या, सगळे मराठे आता तुटून पडले. प्रत्येकाला वाटतं आपला नातू मोठा झाला पाहिजे, आपली लेक मोठी झाली पाहिजे, आपला लेक मोठा झाला पाहिजे. हे सगळे आता स्वप्न बघायलेत. त्याच्यामुळं आता आरक्षण मिळायची वेळ आली, एवढी संधी आहे, गरिबाची लाट आली. या गरिबाच्या लाटीत आता आपलेच लेकरं मोठे होणार आहेत हे मराठ्यांच्या लक्षात आलंय. आणि मराठी आता पक्षाला नेत्याला घेण्याला तयार नाहीत, कारण पक्ष आणि नेते आमच्या विरोधात षडयंत्र करायला लागले आणि विशेष करून देवेंद्र फडणवीस सारखे जास्त आमच्यावर षडयंत्र करायला लागलेत. कारण नसताना देवेंद्र फडणवीस आमचे शत्रू नाही आहेत, परंतु त्यांना वाटतच नाही की माझा मराठा समाज आणि माझे मराठे मोठे व्हावेत म्हणून. त्याच्यामुळं त्याच्यामुळं मराठे आता उसळून उठले, पेटून उठले, आता नाही कोणाचं ऐकत. आणि मी जीव जरी गेला तरी मराठ्याला आरक्षण दिल्याशिवाय आता हटत नसतो.
पाटील साहेब, आपण जर पाहायला गेलं तर वारंवार सरकारकडून पाटील साहेब पाटील साहेब या ठिकाणी आपण जर बघितलं गेलं तर प्रत्येक चौकामध्ये जे आहे त्यांचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं जातंय, महिलांकडून त्यांचं औक्षण देखील केलं जातंय आणि पाटील साहेब प्रत्येकाचं औक्षण जे आहे ते स्वीकारतानाचं चित्र आपल्याला दिसून येतं. आपण जर पाहायला गेलं तर महिलांकडून त्यांचं औक्षण केलं जातंय, मराठा समाजातील लहान मुलं असतील, त्याचबरोबर युवक असतील, यांच्या सर्वांकडून प्रत्येक चौकांमध्ये जे आहे त्यांचं मोठ्या उत्साहात जे आहे ते स्वागत केलं जातंय. खरं तर आपण जर पाहायला गेलं तर ही ही जी रॅली जी आहे त्याची सांगता जी आहे ते आता सभेतून होणार आहे आणि मोठा उत्साह जो आहे तो येथील प्रत्येक कार्यकर्त्यांमधून दिसून येतोय. प्रत्येकाला ते भेटत आहेत, महिला असू द्यात, वृद्ध असू द्यात, त्यांना भेटण्यासाठी प्रत्येक मराठा बांधव जो आहे तो आतुरतेने झाल्याचं चित्र आपल्याला दिसून येतंय. मोठमोठ्या जरांगे पाटलांच्या जयघोष जो आहे तो या ठिकाणी मराठा बांधवांकडून केला जातोय. त्यामुळेच आपण जर पाहायला गेलं तर पाटील साहेब, आपण पाटील साहेब आपण बघितलं गेलं तर मोठ्या प्रमाणात लोकसभेला पाटील साहेब पाटील साहेब लोकसभेला करिश्मा दिसला, आपली ताकद दिसली, या विधानसभेला दिसणार आहे का?
जर आरक्षण नाही दिलं तर एकही येणार नाही कोणाचंच,
कोणत्या विरोधी पक्षाचं पण?
कोणाचंच नाही. कारण सगळ्या जाती धर्माचे लोक इथं एकत्र येणार आणि स्वतःच्या लेकराला आणि जातीला न्याय देणार आहे.
आज आपण दर्ग्यामध्ये देखील गेला होतात, आपण वेगवेगळ्या महापुरुषांना अभिवादन देखील केलात, आपल्यासोबत सर्व समाज आहे. तर दुसरीकडे प्रकाश आंबेडकरांची obc यात्रेची आज सांगता सभा आहे, काय सांगाल त्यांना?
का समाज राहणार नाही माझ्या पाठीशी? मी काय चुकीचं करतोय? मी माझ्या लेकरांना मोठं करण्याचं काम करतोय, मराठ्यांची शक्ती वाढवण्याचं काम करतोय. मराठ्यांचे लेकर अधिकारी झाले पाहिजेत, कोणाच्या नोकर म्हणून काम नाही करायचं, कोणाचा प्रचार नाही करायचा, कोणाच्या पॉम्पलेट नाही चिरकायचे. त्या हरामखोर नेत्यांना आता मोठं करायचं बंद करायचं. आता आपली जात आणि आपले लेकर आता मोठं करायचं काम आपण करायचं आणि मी ते काम करतोय. मी सगळे शत्रू शत्रू म्हणून हे माझ्याकडे बघायला लागलेत. हे सरकारमधले नेते हे माझ्या विरोधात षडयंत्र रचित आहेत, तरी मी हटत नाही. का? मला माझा समाज मोठा करायचा, मी मरायला नाही भेट. माझा मराठा समाज घरी बसन कसा? खानदानी जातवान मराठा कधीच आता घरी नाही बसू शकत आणि कोणत्या पक्षाचं बी जातवान अवलाद मराठ्यांचे आता नाही काम करू शकत, कारण स्वतःच्या पोराच्या विरोधात बोलायले ते, आरक्षणाच्या विरोधात बोलायले. मग करायचं काय? त्या पक्षाचं करायचं काय असं मराठा समाज म्हणायला लागला. आता भाजपमधला मराठा तर प्रचंड नाराज झालाय. त्यांना तर असं वाटायला लागलं एवढं मोठं केलं ह्या नेत्यांना आपण, आणि आज आपल्या लेकराच्या विरोधात बोलायला लागले, ते आरक्षण नाही द्यायचं म्हणते. मग हे कशाला मोठं केले? आता नाही मोठं करायचं यांना. राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, शिवसेना असो, कोणी असो, मराठ्यांना आता चीड यायला लागली पक्षाची.
पाटील साहेब, आपण जर बघितलं गेलं तर सत्तेतील निजामी मराठ्यांकडून ओबीसींचं आरक्षण संपवण्याचा प्रयत्न केला जातोय असं प्रकाश आंबेडकरांनी टीका केली आहे. सत्तेतील निजामी मराठ्यांकडून आरक्षण obc आरक्षण संपवण्यात
अरे बाबा, ते सगळं खरंय. आरक्षण कोणाकडून गेलं, कोणाकडून मिळालं नाही, पण तुम्ही तरी कोणाकडून आहे? तुम्ही तरी वंचित गरीबाकडून राहा ना. आमच्या भावना समजून घ्या ना. गरीबाच्या गरीबाच्या पाठीवर हात टाकायला राहा ना तुम्ही. तुम्ही गरीबाच्या बाजून राहिला तर आता गरीबाची लाट आहे. गरिबांची इच्छा आहे की सगळे गोर गरीब, वंचित, गरजवंत यांनी एकीकडून राहिलं पाहिजे. हे आता मराठ्यांचं स्वप्न आहे. मग आता तिकडून त्यांनी राहिलं पाहिजे, पण आता ती त्यांचा निर्णय आहे, त्यांचा मी आदर करतो, त्याच्यामुळे त्यांच्यावर बोलतच नाही मी.
भाजपाच्या फडणवीसांकडून वेगवेगळ्या टीका केल्यानंतर आज देखील आपण टीका केलात, त्यावर भाजपाच्या अनेक नेत्यांकडून आपल्यावर टीकास्त्र केला जाते, त्यांना काय असेल उत्तर?
नाही नाही नाही, त्यांना काय आता त्यांना उत्तर देऊन उपयोग नाही. मराठ्यांनी मोठं केलंय त्यांना, कारण ते शेवटी जातीपेक्षा पक्षाला नेत्याला बाप मानणारे लोक आहेत आणि मी जातीला बाप मानणार आहे. मला माझे लेकरं मोठे करायचे आणि या पक्षातल्या नेत्यांना त्यांना त्यांचा बाप वाटतोय नेता आणि पक्ष त्यांचा बाप ते जात नाहीये, त्याच्यामुळे ते इकडून बोलूच शकत नाही. आता मराठ्यांपुढे ते उघडे पडले, ते मराठ्यांपुढे उघडे पडले आता की यांचा बाप ह्योच नेता आणि पक्ष हे आपल्या जातीला, आपल्या पोरांना आणि मराठ्यांना बाप मानत नाहीत. त्याच्यामुळं ह्या पावलादीला आता इथून पुढं सहकार्य करायचं नाही हे मराठ्यांनी ठरवलंय. म्हणून जातवान मराठा आज सोलापुरात पाच किलोमीटर उभा राहायला जागा नाही. तुफान शक्तीनं उसळलाय आणि आम्ही किती तुफान म्हणलो त्याला काही उपयोग नाही. मीडियाच्या बांधवांनी तुफान आहे का नाही बघितलाय, त्याच्यामुळं यांची आता पुरी टरकली. आणि जिल्ह्या जिल्ह्यातला मराठा जिल्ह्या जिल्ह्यातला maratha जसा सोलापूरचा एकवटला तसा सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नगर जातवान जातीवंत मराठे घरात आता बसू शकत नाही. ते आहे त्या ठिकाणी त्या तारखेला कामधंदे बंद करून, व्यवसाय बंद करून, नोकरीला त्या दिवशी सुट्टी देऊन सगळ्याची सगळे मराठे एका जागेवर एकत्र लाखोच्या संख्येने एकत्र येणार आहेत.
पाटील साहेब, हा
जातवान मराठ्यांची अवलाद आता जातीच्या बाजूने राहणार, पक्षाच्या बाजूने नाही राहणार.
पाटील साहेब, शेवटचा प्रश्न मराठवाड्यामध्ये पाटील साहेब, मरा पाटील साहेब, पाटील साहेब या ठिकाणी आपण जर बघितलं गेलं, पाटील साहेब शेवटचा प्रश्न, मराठवाड्यामध्ये जी ताकद दिसली त्याच्यापेक्षा दुपटीनं पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूरमध्ये दिसते, काय वाटतंय?
अरे आम्ही सख्खे भाऊ आहेत ना, आम्ही काय वेगळे आहेत ना काही. पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, विदर्भ, मुंबई, कोकण आम्ही सख्खे भाऊ आहेत. आमचे सगळ्यांचे प्रश्न सारखे आहेत. चला धन्यवाद.
नक्कीच हे होते manoj jarange patil यांनी सत्तेमधला नाहीतर विरोधी पक्ष नेत्यांवर देखील maratha aarakshan जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत हा लढा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असाच चालू राहील असं प्रतिपादन manoj jarange patil यांनी सोलापुरातील या रॅलीमध्ये करणार आहे. त्यामुळे येणाऱ्या सभेमध्ये manoj jarange patil कशा प्रकारे कोणावरती टीका करणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिले. कॅमेरा पर्सन निखिल करंदीकर सह अनिकेत गायकवाड, pudhari news, Solapur.